बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, Tej Maharashtra. पाहत रहा Tej Maharashtra News.
ग दि. माडगूळकर चॅरिटेबल ट्रस्ट व ग.दि. माडगूळकर नवरात्र उत्सव मंडळ माडगुळे यांच्या वतीने आटपाडी तालुक्यातील माडगुळे येथे भवानी मातेची प्रतिष्ठापना करून घटस्थापना करण्यात आली आहे. घटस्थापनेपासून रोज संध्याकाळी सात ते साडेआठ वाजेपर्यंत देवीच्या मंदिरासमोर टिपरी व गरबा नृत्याचा कार्यक्रम सादर केला जातो. घटस्थापनेपासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत सकाळी आठ वाजता व संध्याकाळी साडेआठ वाजता देवीच्या आरतीचा कार्यक्रम होतो. आरतीच्या कार्यक्रमानंतर लकी ड्रॉचा कार्यक्रम घेतला जातो. रोज संध्याकाळी एक सोन्याची नथ व एक ल- पैठणी लकी ड्रॉमधील भाग्यवान महिलेला दिली जाते व विजेत्या महिलेचा सत्कार केला जातो. संध्याकाळी नऊ वाजल्यापासून मनोरंजनाच्या कार्यक्रमाला सुरुवात होते. नवरात्रीच्या नऊ दिवसात वेगवेगळ्या करमणुकींच्या कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या सात वर्षांपासून ग.दि. माडगूळकर चॅरिटेबल ट्रस्ट व ग.दि. माडगूळकर नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने विविध दर्जेदार कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. सदर कार्यक्रमांना माडगुळे व पंचक्रोशीतील महिला व नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. Tej Maharashtra Newsसाठी प्रशांत देशमुख, आटपाडी.